आपल्याला जर छान तंदुरुस्त राहायचं असेल तर एकतर आपण आनंदी राहणं हे फार गरजेचं आहे. समोरच्या घरी बेबी गर्ल झाली तर अशा प्रकारे त्यांनी बॅनर वगैरे लावलेला आहे.
Team work.
Team work, yes, be careful. तूप टाकून प्यायला खूप आवडते मुगाची डाळ, त्याचं वरण असं पातळसर बनवायचं आणि प्यायचं, तसं आज बनवणार आहे. मग तुला त्रास होणार नाही लिहिताना वगैरे, ठीक आहे. सुप्रभात मंडळी, कसे आहात? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. आणि घरात फार शांतता असते जेव्हा शर्वरीचे बाबा ऑफिसला जातात, मुली पण सकाळी स्कूलला जातात, त्यानंतर ना अशी शांतता असते. कधी कधी मी घरी असते, कधी कधी बाहेर असते. यावेळेला आज घरी आहे, त्यामुळं असं शांत वातावरणात पण राहायची आपल्याला सवय नसते ना, तर एकदम असं होतं की सगळीकडे कामं दिसत राहतात, परंतु एकटीच असल्यामुळं कामही सुधरत नाही. असं बऱ्याचदा होतं की मुली असतील आणि त्यांचा खूप सारा दंगा चालू असेल तर असं होतं की अरे कामं सुधरत नाही आहे तुमच्या आवाजामुळं, आणि शांतता असेल तरीही सुधरत नाही. असं वाटतं कोणतरी आजूबाजूला बोलणारं असावं. तसंच आत्ता माझं काहीसं झालं आणि आता स्वयंपाकालाही लागायचं आहे, परंतु मी म्हटलं की ठीक आहे करूया, मुली येतील, आज हाफ डे असल्यामुळे लवकर येतात, तर 11च्या आसपास बनवायला लागेल गरमागरम चपाती भाजी, वरण करणार आहे, म्हणजे की जे त्यांना आवडेल चुरून खातील. आणि मला ही डाळ असं तूप टाकून प्यायला खूप आवडते मुगाची डाळ, त्याचं वरण असं पातळसर बनवायचं आणि प्यायचं, तसं आज बनवणार आहे. आणि काल मी ज्या शेंगोळ्या केल्या होत्या, हा इतक्या टेस्टी झाल्या होत्या, गरम गरम त्याचं ते सूप पिताना खूप मस्त वाटत होतं, घशालाही आराम आणि असं एकदम चव थोडीशी तिखट झालेली. खूप दिवसानंतर असं वर्षातून एकदा तरी मला हुकी येते आणि अशी मी पदार्थ बनवते, खाते. बाहेरच्या पदार्थांचे क्रेज असते, परंतु ते बाहेर गेल्यावरती, पण घरात असेल आणि सीझनच्या त्या गोष्टी मिळत असेल, जसं फळभाज्या वगैरे, तर ते खाण्याची एक गंमतच वेगळी असते आणि ते मी छान आनंदात म्हणजे करायलाही आवडतं, त्यातून वेळ काढून मी ते बनवतेही आणि त्या पदार्थांचा आनंद घेते. मला असं वाटतं की आपण आपली जी नवीन पिढी आहे त्यांना बाकीच्या गोष्टी इंट्रोड्यूस करून देत असतो, त्यांना त्याची ओळख करून देतो आणि ते त्यांना आवडतं. पारंपरिक पदार्थ जे असतील तेही त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. त्यामुळं ते घरात आईनेच बनवले नाही तर ते त्यांच्यापर्यंत पोहोचणार कसं? त्यामुळं हे सारे गोष्टी पदार्थ बनवणंही तेवढेच गरजेचे आहेत, जेणेकरून त्यांना त्यांच्या आईचा हातचा पदार्थ कुणी उद्या फ्युचरमध्ये विचारला तर त्यातून त्यांना सांगता आलं पाहिजे की अरे माझी आई हा पदार्थ खूप छान बनवते आणि मला तो तिच्याच हातचा आवडतो. असं आपल्या मुलांनी सांगायसाठी आईलाही एफर्ट्स घेणं फार गरजेचं आहे. तिनेही त्याच्यात ते मन लावून करणं गरजेचं आहे. आणि आता मला खूप छान वाटतं जेव्हा मुली सतत पुरणपोळ्या, थालपीठ असे हे पदार्थ बनवायला सांगतात आणि मग मी ते जसं वेळ मिळेल तर लक्षात ठेवून ते अरे शर्वरी काल म्हटली होती, मग आता ह्या आठवड्यात बनवूया असं होतं. त्यामुळे मग सीझन आला की म्हणजे श्रावण महिना आला की दिरडं गुळवणी करणं असेल, दिवाळीचा तो थंडीचा मोसम आल्यानंतर हुरडा वगैरे बनतो, तर आई थालपीठाचं पीठ करून देते, तर थालपीठं बनवणं असेल, मग शेंगुळ्या करणं असेल किंवा मग वेगवेगळे असे लापशी वगैरे हे असे पदार्थ करायची एक गंमतच भारी आणि ती खाण्याची पण त्या त्या सीझनमध्ये.
Teamwork.
Team work, yes, be careful.
You did it! Mom, I did it!
Wow, nice.
Oh no, how can we go?
जेवण झाल्यानंतर ना प्लेग्राऊंडवरती आले मुलींना घेऊन, म्हणजे जरा वेळ खेळतील, नाही तर घरात दोघी दंगा तरी घालतात, नाही तर मग TV पाहत बसतील हाफ डे. त्यामुळे मी म्हटलं की इथे थोडा वेळ खेळायला घेऊन येऊया, मग आता थोडा वेळ खेळतील, मग घरी जाऊ आणि माझं पण वॉक होईल इथे आता छान.
No, no.
या चला पटपट या.
No. I'm only ready. Huh?
<laughs>
Are you okay? Yes, I'm fine. I don't want to get dirty.
Let's go.
I don't want to go home.
आता अलाव नाही करत, त्यांनी लॉक केले दीदी gate.
Mama, we can jump over the fence. काम करते मी.
Oh, that looks extra chill.
असंच करते.
असंच ठेवायचे तिला.
मला असं स्कूलला जायचं. असं.
घाण दिसून जायते का?
हे इथे मध्ये रबर लावून देते, ठीक आहे, समोरच्या केसांचं फक्त असं लावते ना इथे, आणि मग बाकीचे राहू देत रिकामेच, ठीक आहे. हे असं लावते फक्त आई, मग तुला त्रास होणार नाही लिहिताना वगैरे, ठीक आहे.
Good girl. Don't cry.
Good morning everyone, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. सकाळची सुरुवात झालेली आहे खूप छान अशी. मुलींना स्कूलला पाठवलं आहे, त्यांना मस्त टिफिनमध्ये पास्ता बनवून दिलेला रेडी करून आता त्यांना पाठवले स्कूलला आणि आता सुरुवात झाली आहे बाकीच्या माझ्या घरातल्या सगळ्या कामांना. आता नाश्ता बनवायचा आहे आणि आम्ही नेहमीच म्हणजे नाश्त्यामध्ये फ्रूट्स खातो किंवा मग ओट्स रिलेटेड पदार्थ बनवून खाल्ले जातात किंवा मग अंडे उकडले जातात. तर आता मी ओट्स नाही, परंतु आता मी फ्रूट्स कट करणार आहे आणि थोडेसे नट्स, थोडेसे फ्रूट्स खाणार. त्यानंतर एक कॉफी पिणार. आज यांचं पण ऑफिस घरून असतं, फ्रायडेला वर्क फ्रॉम होम असतं, त्यामुळे ते पण आहे, तर त्यांनाही फ्रूट्स नेऊन देते आता वरती. आणि त्यानंतर ना मग नाश्ता झाल्यावरती कॉफी घेतो. तर बऱ्याचदा विचारलं जातं की थंडीमध्ये तू तुझी स्वतःची कशी काळजी घेते फिटनेसची. तर मी सगळ्यांना हे सांगेल की आपल्याला जर छान तंदुरुस्त राहायचं असेल तर एकतर आपण आनंदी राहणं हे फार गरजेचं आहे. दुःख किंवा संघर्ष आयुष्यामध्ये चालू असतो, खूप साऱ्या गोष्टी मनासारख्या होत नसतात, त्या व्हाव्या म्हणून आपली धडपड चालू असते, परंतु या सगळ्यामधून जगण्यासाठी आनंदी राहणं हे फार गरजेचं असतं. त्यामुळे आनंदी राहणं हे एक आहे. तर संकटे येतात जातात, परंतु आपण आनंदी राहिलं पाहिजे. दुसरं म्हणजे की त्या ईश्वरावरती आपला विश्वास असणं फार गरजेचं आहे. तो सगळं काही ठीक करतो आणि आपल्याला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या मिळत जातात, त्यासाठी आपण प्रयत्न करत राहणं एवढंच आपल्या हातात आहे. आनंदी राहिलं की आपलं मन प्रसन्न राहतं आणि मन प्रसन्न असलं की शरीर छान तंदुरुस्त राहतं. दुसरं म्हणजे की मी हेल्थ वाईज थोडीशी जास्त असं काही तुम्हाला सांगणार नाही, जास्त नाही, परंतु जसा वेळ मिळेल तसं थोडं योगा करते किंवा थोडं एक्सरसाइज करते. त्याचं सायकलिंग तुम्ही पाहता, मी जास्त करून इथे 2-4, 4-5 किलोमीटरच्या अंतरावरती कुठेही जायचं असेल, थंडी असली काय असलं तरी सायकलवरती जाते, जेणेकरून एक एक्सरसाइज होते, घरातून बाहेर पडणं होतं किंवा मग वेळ मिळाला तर छान फेरफटका मारत फिरत जाते. जिथे बसायला खूप सारे तलाव आहे, तिथे बाकडे ठेवलेले असतात, खूप छान छान झाडी आहेत, पक्ष्यांचा किलबिलाट असतो, तिथे जाऊन बसलं की आपलं मन छान प्रसन्न होऊन जातं. आणि जसा वेळ मिळेल तसं थोडंसं घरातही वर्कआउट करत असेल, जसं थोडंसं चाललं असेल, कधी थोडीशी रनिंग किंवा मग बाहेर जाणं झालं नाही तर आमच्या घरात वरती एक सायकल आहे, त्याच्यावरती थोडं सायकलिंग वगैरे करणं आणि आवडतात ते पदार्थ खाणं. परंतु जास्त तेलकट न खाता किंवा जास्त मसालेदार, मला जे जे आवडतात ते सगळे खाते, परंतु त्या सगळ्याला एक लिमिट आहे. जेवणाच्या साऱ्या वेळा पाळतो आम्ही, जसं की आमचं लंच 12-12:30 दरम्यान होतो, डिनर आमचा 6 वाजताच होतो. तर 6, 6:30, 7च्या दरम्यान, 7 नंतर कधी काही खात नाही. आणि जास्त करून गोड पदार्थ नसतात आहारामध्ये, असलं तरी थोडंसं कधीतरी चीट म्हणून गूळ घालून केले जातात किंवा मग खूप दिवस झालं तर एखादा पदार्थ चाखला जातो, परंतु <clears throat> असं खूप गोड नसतं किंवा रोजच्या आहारामध्ये असं जास्त तेलकट भाज्या नसतात किंवा तेलकट पदार्थ नसतात, फास्ट फूड नसतं. बाहेरच्या पदार्थांना फार कमी आमच्याकडे जागा आहे, म्हणजे की फार महिन्यातून एखाद दिवशी, ते पण मुलींना जर काही खायची इच्छा झाली तरच, नाहीतर मग शक्यतो घरातच आम्ही दोघं विकेंडला ठरवून घेतो, तुम्ही हे बनवा मी हे बनवते, अशा प्रकारे. म्हणून दोघांच्या हातचंही खाल्लं जातं, एक आपल्यालाही वेगळं चव चाखायला मिळते. आणि मग बाहेरचे पदार्थ मुलांनाही सवय लागत नाही, खास करून मुली आता माझ्या खूप छान त्यांना आपले जे पारंपरिक पदार्थ आहेत ते आवडायला लागलेले आहेत, ते आम्ही असं घरात ट्राय करत असतो आणि त्याच्यातल्या त्याच्यात त्यांचंही मन राखलं जातं, त्यांना जे आवडतात ते पदार्थही त्यांना अलाव केले जातात. परंतु दोन्ही असं बॅलन्स ठेवला की आपली हेल्थ चांगली राहते. तर अशा प्रकारे आम्ही काळजी घेतो. मेन म्हणजे वेळा पाळणं गरजेचं आहे आणि पांढरी शुगर आणि सॉल्ट खाणंही ते कमी करायचं आहारामध्ये, म्हणजे आपलं सगळंच लगेचच बंद होत नाही, परंतु आपण हळूहळू प्रयत्न केला की ते बदलत जातं आपलं लाईफस्टाईल वगैरे. तर तुम्ही पण करून पहा आणि अशा प्रकारे आनंदी राहा. चाललेली आहे सुपर मार्केटला आणि वातावरण तुम्ही पाहत असाल तर खूप थंड वातावरण आहे आणि हवा पण सुटली आहे, प्लस झाकळलेलं आहे सगळीकडे, असं अंधारलेलंच आहे. फक्त माझा एकटीचा डब्बा राहिला आहे तिथे आणायचा, का प्लॅस्टिकचा वार होता आणि डब्बे बाकीचे सगळे घेऊन गेले, फक्त माझा राहिला आहे. तुम्ही ग्रॉसरी घेऊन जाता जाता तो पण घरात नेऊन स्टोरेजमध्ये ठेवेल. मुली स्कूलमधून येण्याआधी जाते आणि ग्रॉसरी घेऊन येते. दूध पण संपलेलं आहे. हवा सुटली खूप जोराची, वारं सुटले. समोरच्या घरी बेबी गर्ल झाली तर अशा प्रकारे त्यांनी बॅनर वगैरे लावलेला आहे की लोकांना समजावं की इथे बेबी गर्ल झाली आहे किंवा बेबी बॉय झाला असेल तर सांगतात लोक, सेलिब्रेट करतात. आणि मग तुम्हाला जर त्यांना ग्रीटिंग कार्ड्स वगैरे द्यायचे असतील तर तुम्ही त्यांच्या लेटर बॉक्समधून टाकायचं. आपला एकट्यांचाच डब्बा राहिला आहे, सगळ्यांनी डबे नेले त्यांचे. संध्याकाळचे 5 वाजलेत, म्हणजे 5:20 झालेत आणि मी शर्वरीला क्लासला सोडून आल्यावरती मला इतकी भूक लागली,
मला पण भूक लागली.
तुला पण भूक लागली. आणि मग आल्यानंतर ना मी घेतली आहे कालची राहिलेली थोडीशी लापशी खाण्यासाठी. आता भूक लागली आणि म्हटलं आता काय खावं, मग माझ्या लक्षात आलं की अरे कालची लापशी शिल्लक आहे, ते गरम केली आहे मस्त आणि आता खायला घेतली आहे.
मला अंड्याची भाजी दिली आणि चपाती.
स्कूलमधून आल्यावर खूप भूक लागते, हो की नाही?
हा, मग खूप.
चला. पुस्तक पडले मागे, अभ्यास करायला सांगितलेलं.
इकडे पडले. मी आज अल्फाबेट शिकली आहे.
हो, आता आधी जेवण करूया आणि मग करूया अल्फाबेट्स, ठीक आहे? चला. शरूला घ्यायला चालले मी आता पुन्हा, तिचा क्लास संपला की. तर असंच होतं, शाळा संपले की नंतर एक झाला की एक क्लास, आणि सोडून घरी येऊन काय थोडं घरातलं काम करेपर्यंत परत लगेचच आणायला जावं लागतं, म्हणजे एक तासाचा टाईम लगेच संपतो. तर चला, 6 वाजले, मी घेऊन येते तिला आणि पुन्हा भेटते तुम्हाला. आता मी सायकलवर चालली आहे. सायकलवर कसं पटकन जाता येतं त्यामुळे. आणि शरू पण सायकल घेऊन गेली आहे तिची. चल, सायकलची पण लाईट लावावी लागेल कारण अंधार पडलाय. कोणाला खायचं ॲपल पाय?
मला नको.
तुला नको?
तुला Apple.
Apple पाय थांब, कट करते आहे.
Cold. I don't like apple pie. I don't like apple pie. Me too.
You don't like?
I don't like. तुला आवडतो का?
Okay, येस. जेवण झाले आणि मी आत्ता वॉक करायला आली आहे बाहेर मस्त. आणि सगळ्यांनी मिळून यावायचं म्हटलं की काय होतं ना, आम्ही दोघांनी मिळून यायचं म्हटलं चालायला की मुलींनाही घेऊन यावं लागतं आणि मग थंडी खूप आहे, तर त्यांना त्यांचं तर झोपायची वेळ झाली, त्यामुळे ज्याचं जास्त जेवण झालं तो एकटा घराबाहेर पडतो. तर आज माझंही खूप जेवण झालं, तर मी पण घराबाहेर पडले. ट्रेडमिलवरती चाललं ना तिथल्या तिथे असं चक्कर आल्यासारखं होतं, त्यामुळे म्हटलं की थोडंसं शतपावली करून बाहेरून जावं. खूप थंडी आहे, वारं सुटले भयानक, त्यामुळे मी एकदम कॅप वगैरे सगळं काही घालून आली आहे. फक्त 8 वाजलेत आणि सगळीकडे शुकशुकाट झालेला आहे. 8 वाजायच्या वेळेस आमच्या इथे सगळीकडे शुकशुकाट असतो. क्वचित हायस्कूलचे वगैरे मुलं असतात, नाहीतर सगळीकडे फ्रायडेला वगैरे तर सगळीकडे शांतता असते एकदम. आपल्याकडे भारतात अशा वेळेला 8-8:30च्या दरम्यान सगळे खाली असतात, गोंधळ असतो आणि इकडे सगळे लोक थंडीच्या दिवसात घरामध्ये जाऊन बसलेले असतात. सगळा रोड मोकळा, लोक घरांमध्ये आणि शांतता.